नमस्कार, ज्योतिष किचन रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत साबुदाण्याची चकली. बनवायलाही सोपी आणि चवीला तर खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. चला तर बघूया. तर त्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता तो मी बाउलमध्ये काढून घेते आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर हा साबुदाणा आपला धुवून झालेला आहे आणि त्यामध्ये जर 1 कप साबुदाणा घेतला असेल तर त्याच्यामध्ये 3-4 कप एवढं पाणी घालायचं आहे आणि तो रात्रभर छान भिजून द्यायचा. आणि हा साबुदाणा आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो त्याप्रमाणेच भिजत घालायचं आहे, फक्त पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं म्हणजे तो छान भिजतो. तर तुम्ही बघू शकता किती छान साबुदाणा भिजलेला आहे. साबुदाणा दाबून पाहिला की पटकन असा स्मॅश होतोय. तर इथे मी 2 बटाटे उकडून घेतले आहेत आणि इथे चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि 1 चमचा मिरची पावडर घेतली. जर तुम्हाला मिरची पावडर वापरायची नसेल तर तुम्ही मिरची बारीक वाटून घातली तरी चालेल. तर इथे मी परातीमध्ये उकडलेले बटाटे किसून घेते. तर हे बघा, बटाटे किसून झालेत. तर मी त्यामध्ये साबुदाणा ॲड करते. आता मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे छान आपण साबुदाण्याचे वडे बनवतो त्याप्रमाणे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिठाचं आणि मसाल्याचं प्रमाण तुमच्या अंदाजानुसार घ्या. तर आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता बटाट्यामुळे छान बाइंडिंग येते त्याला. हे बघा, आता मी छान मिक्स करून घेतले. तर इथे चकली बनवण्यासाठी मी चकलीचा साचा घेतला आहे किंवा सोऱ्या घेतला आहे आणि हे मळलेलं पीठ थोडंसं त्यामध्ये घालून चकल्या करून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे चकल्या करून घेतल्यात आणि मस्त चकल्या तयार होतात. तर अशाच प्रकारे मी सगळ्या चकल्या करून घेणार आहे. चकलीचा जो शेवटचा भाग आहे तो आतमध्ये चिटकून घ्यायचा असा, म्हणजे तो तळताना वेगळा होत नाही. तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराच्या करू शकता. तर अशा प्रकारे मी सगळ्या चकल्या करून घेतल्या आहेत. आता या चकल्या मी चांगल्या कडक उन्हामध्ये 2 दिवस वाळून घेणार आहे. आता या चकल्या एक साईडने छान वाळून झाल्या की दुसऱ्या साईडने सुद्धा छान वाळून घ्यायच्या. तर एवढ्या प्रमाणामध्ये 25 ते 30 चकल्या तयार होतात. तर या चकल्या मी 2 दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये वाळून घेतलेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला तळून दाखवते. आता गॅसवर कढई ठेवली आहे तेल गरम करायला. आता मी इथे हाय फ्लेमवर तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. आता इकडे तेल गरम झालं आहे, तर आता तळून घेऊया. आणि ह्या मस्तच अशा फुलल्या जातात, बघू शकता त्यातला साबुदाणासुद्धा छान मस्त फुलतो आणि चवीला तर एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात. तर आता साबुदाणा चकली ही छान तळून झाली आहे आणि आता मी प्लेटमध्ये काढून घेते. तर अशाच प्रकारे 3-4 चकल्या अजून तळून दाखवते. तर बघू शकता किती छान प्रकारे फुलतायत त्या.
तर अशा प्रकारे साबुदाण्याच्या चकल्या बनवून ठेवा आणि जेव्हा उपवास असेल त्यावेळेस बनवून खा, खूपच छान होतात. तर तुम्हीही या पद्धतीने साबुदाण्याची चकली ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, त्या शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा. जेव्हा मी अशाच नवीन रेसिपी अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर मी ते चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त साबुदाणा देखील फुललेला आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद.